अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची जयंती. त्यानिमित्ताने पंढरपूर शहर तालुक्यातील विविध चौक रस्ते छत्रपती शिवप्रभूंच्या घोषणेने निनादत असताना दिसून येत आहेत. ज्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा केवळ जय जयकार केला तरी स्वराज्यांच्या शत्रूंची गाळण उडत होती, अशा या आपल्या महान राजास अभिवादन करताना तरुणाईचे रोम रोम पुलकित होत आहे. विविध मंडळे, संस्था यांच्या वतीने शिवजयंती उत्साहात साजरी केली जाते. पंढरपुरातील नवी पेठ रिक्षा स्टॉप शिवजयंती मंडळाने यावर्षी अश्वारूढ असलेल्या 16 फूट उंचीची प्रतिमा स्थापन केली असून या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी परिसरातील मान्यवरांनी मोठी गर्दी केली होती. तर आज जय हनुमान रिक्षा स्टॉपच्या वतीने प्रसाद वाटप करण्यात आले. तर आज दिवसभर अंध, अपंग, रुग्ण यांना मोफत रिक्षा सेवा देण्यात येत असल्याचे सांगण्यात आले.
जय हनुमान रिक्षा स्टॉप नवी पेठ येथे आम्ही आमच्या मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मिळून मोठ्या थाटामाटानं शिवजयंती महोत्सव साजरा करतो. मोठ्या प्रमाणात करण्यात आलं की मूर्ती ही फार मोठी 16 फुटाची मूर्ती आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आणलेली आहे. मंडळाचे सर्व पदाधिकारी आमचे दिनेश असो, मधु फलटणकर या सर्वांच्या सहकार्याने ही कार्यक्रम मोठ्या थाटामाटात साजरा करत असतो.
शिवाजी महाराजांची जयंती सालाबादप्रमाणे याही वर्षी जय हनुमान रिक्षा स्टॉप सर्व जयंत्या साजरा करतात. सर्व सगळ्यांना बरोबर घेऊन जयंती साजरी केली जाते. व्यापारी लोक सगळे इथून सगळे लोकांना घेऊन यावर्षी नवीन उपक्रम म्हणजे आकर्षण मूर्ती केलेली आहे, खाऊ वाटप ठेवलं आहे. सगळ्यांनी वर्गणी काढून ज्या ज्या परीनं जे जे काही कार्य करता येतील, गोरगरिबांना कायम या जय हनुमान स्टॉपची मदत होती. एखादा अपंग असेल तर या आज त्यांनी एक सामाजिक उपक्रम बांधिलकी केली आहे की अपंग माणसांना मोफत त्यांनी प्रवास ठेवलेला आहे.
आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव जय हनुमान रिक्षा स्टॉपच्या वतीने मोठ्या दिमाखात आणि मोठ्या उत्साहात प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी करण्यात आला. आणि या ठिकाणी आज लाडू असेल, जिलेबी असेल, चांगला उपक्रम ह्या रिक्षा स्टॉपच्या सर्व सभासदांच्याद्वारे उपक्रम राबवतो. या ठिकाणी आम्हाला <clears throat> नगरसेवक लखन चौगुले, माजी नगरसेवक नागेशदादा गंगेकर, त्यानंतर युवा उद्योजक युवराज मुचलंबे यांच्याही चांगले सहकार्य आम्हाला वेळोवेळी मिळत असते आणि इथून पुढे त्यांचं मार्गदर्शन आणि आम्हाला मदत इथून पुढे ते करत राहतील आणि आम्हीसुद्धा अपेक्षा करतो की इथून पुढे सदैव ते आम्हाला मदतीस तत्पर राहतील.
अखंड हिंदुस्थानचे आराध्यदैवत छत्रपती शिवराय यांच्या 395 जयंतीनिमित्त आज जय हनुमान रिक्षा स्टॉप नवीपेठ पंढरपूर यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे पूजन ज्येष्ठ नागरिक यांच्या हस्ते झाले आहे व सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
जय जिजाऊ, जय शिवराया. शाहू फुले आंबेडकर सर्व हुतात्म्यांना माझा नमस्कार. आज 19 फेब्रुवारी 2024 सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या थाटामाटाने जय बजरंग रिक्षा स्टॉपवरील शिवजयंती इथं खाऊ वाटप, बजरंग रिक्षा स्टॉपला माझ्या शुभेच्छा.